आपल्या सगळ्यात आवडती जी रूम आहे ती म्हणजे स्वयंपाकघर असतं आणि महिलांना या ठिकाणी बऱ्याचशा वस्तूंची आवश्यकता असते. तर मी कोणकोणत्या वस्तू घरामध्ये आणलेल्या आहेत, काही ऑनलाईन मागवलेल्या आहेत तर काही मी जवळच्या शॉपमधून घेतलेले आहेत. तर त्यांचं आपल्याला पुढे बघायला मिळेलच मी कोणकोणत्या वस्तू कशासाठी आणलेल्या आहेत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. मी ज्या वस्तू ऑनलाईन मागवलेल्या आहेत तर ही पहिली वस्तू आहे, तर कटर मागवलेलं आहे. तर मी पुढे दाखवेल याच्यामध्ये मी काय काय बारीक करणार आहे. तर पुढची वस्तू जी आहे तर फ्रीज. तर बघा, आपल्या किचनमध्ये प्रत्येकाच्या फ्रीज असतं, कोणाचं छोटं असतं तर कोणाचं मोठं असतं आणि अगदी कमी जागेमध्ये सुद्धा आपण अशा भरपूर वस्तू ठेवू शकतो. तर हा बॉक्स आहे, तर ह्या बॉक्समध्ये अशा प्रकारे जाळ्या दिलेल्या आहेत चौकोनी चौकोनी आणि त्यांच्यामध्ये आपण माहिती आहे का, तुम्ही समजा एखादा टोमॅटो कट केला तो ठेवू शकता किंवा मिरच्या, तुम्ही याच्यामध्ये वाटाणे ठेवू शकता, हरभरे ठेवू शकता, छोट्या मोठ्या वस्तूसुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारचं हे कंटेनर आहे. आता पुढील जे आहे तर माझ्याकडे कसं आहे, मी पहिले कॅरी बॅग्समध्ये वापरायची किंवा कपड्याच्या पिशव्या वापरायची, पण तो खूप पसारा होऊन जायचा आणि ठेवायला जागा पण खूप लागायची. तर कमी जागेमध्ये अगदी आपण भरपूर वस्तू ठेवू शकतो आणि क्वालिटी जर म्हणाल तर अगदी छान आहे. तर घेतानाच आपण चांगल्या प्रकारचं जर अशा प्रकारे कंटेनर घेतले तर क्वालिटी बघून तर त्याचा आपल्याला चांगला उपयोग होऊ शकतो. तर अशा प्रकारचे हे बॉक्स आहेत आणि यांच्यामध्ये ठेवण्यासाठी जाळ्यासुद्धा दिलेल्या आहेत आणि जाळ्यांच्या खालच्या बाजूला थोडे त्यांनी म्हणजे उंचीचे डॉट दिलेले आहेत. तर आपण ज्यावेळेस बॉक्समध्ये जाळी ठेवतो तर जाळी थोडी उंच राहते आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या ठेवू शकतो. तर अशा प्रकारे हा पूर्ण 6चा सेट आहे. तर यांच्यामध्ये आता मी बऱ्याचशा वस्तू ठेवणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि वस्तू ठेवलेल्या आहेत. वस्तू म्हणजे भाजीपाला. तर आपण अशा बऱ्याचशा भाजीपाला हा याच्यामध्ये ठेवू शकतो आणि अगदी बघू शकता जागासुद्धा कमी लागते आणि आपल्याकडे कमी जागा असेल तर आपण याचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. तर हे एक मला आवडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या बॉक्समधून मी कोथिंबीर काढलेली आहे आणि ती तशी तशीच आहे आणि भेंड्यासुद्धा अगदी छान आहे आणि कोरड्या आहेत, म्हणजे ओल्यासुद्धा झाले नाही. आणि हा कंटेनर बघू शकता तर जे काही कट केलेल्या वस्तू आहेत त्यासुद्धा आपण अशा प्रकारे ठेवू शकतो किंवा आपल्याला सकाळी घाई असते तर घाईमध्ये सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो, म्हणजे लगेच आपल्याला स्वयंपाकामध्ये वापरता येतात. आणि हे कटर बघू शकता अशा प्रकारचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कांदा कापू शकता, म्हणजे टोमॅटो कापू शकता. तुम्हाला ग्रेव्ही बनवायची असेल तर आपल्याकडे बघा लाईट नसतं कधी कधी, तर आपण अशा प्रकारे कट करून ते कुटून वगैरे आपण स्वयंपाकामध्ये लवकर वापरू शकतो. तर अशा प्रकारचे हे कंटेनर आणलेले आहेत, तर बघू शकता आणि इझिली लवकरच होतं. मला आत्ता ज्या वस्तू दाखवल्या त्या मीशो ॲपवरून मागवलेल्या आहेत, तर तुम्हाला त्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी काही दिवसांपूर्वी मार्केटमध्ये सुद्धा गेली होती, तर अगदी घराच्या काही अंतरावर हे शॉप आहे. तर या शॉपमधून मी बऱ्याचशा वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर किचनसाठीच घेतलेल्या आहेत आणि काही झाडांसाठी सुद्धा घेतलेल्या आहेत. तर झाडांसाठी खत म्हणाल तर या ठिकाणी आपल्याला ते लवकर उपलब्ध होतं. आणि अशा प्रकारे बॉक्सेस वगैरे बरण्या वगैरे बरंचसं काही घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी पुढे दाखवेलच मी कोणकोणती खरेदी केलेली आहे, कारण किचनमध्ये आपल्या बऱ्याचशा बरण्या असतात, काही काचेच्या असतात, काही प्लास्टिकच्या असतात. तर काचेची बरणी अगदी चांगली असते, परंतु बऱ्याचदा आपण काचेची बरणी वापरू शकत नाही, तर आपण अशा प्रकारे प्लास्टिकच्या बरण्यासुद्धा वापरू शकतो, पण त्याच्यामध्ये क्वालिटी बघून घेणं खूप महत्त्वाचं आहे. स्वयंपाकासाठी आपण बऱ्याचशा गोष्टींची खरेदीही करत असतो आणि बऱ्याचदा काय होतं, बऱ्याचशा बरण्या आपल्याकडे साचत जातात आणि त्या खूप होऊन जातात आणि आपण काय करतो, त्याच वापरायला लागतो आणि याच्यामुळे काय होतं, आपलं किचन हे अस्ताव्यस्त दिसायला लागतं आणि आपल्या मनालासुद्धा ते बरं दिसत नाही. तर मी किचनसाठी बघू शकता अशा वस्तू आणलेल्या आहेत. तर ही सुपली आणलेली आहे पहिली वस्तू. बऱ्याचदा सुपली घेतो आपण, पण ती चेक करून घेतली पाहिजे, कारण केर हा भरता येत नाही. तर ही चांगल्या प्रकारची आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे बरण्या आणलेल्या आहेत. या आधीसुद्धा मी काही बरण्या ऑनलाईन मागवलेल्या होत्या आणि काही खूप पूर्वीच्या आहेत. तर ज्या आधीच्या आहेत ना, मला त्या काढून टाकायच्या होत्या, कारण त्या भरपूर दिवसांच्या झालेल्या आहेत. आणि आपण ज्यावेळेस एखादी वस्तू ठेवतो तर वस्तू ठेवल्यामुळे काय होतं, बरणीसुद्धा खराब होत राहते आणि कालांतराने आपण खरं त्या बदलल्या पाहिजे. तर माझ्याकडे बऱ्याच वर्षांपूर्वीच्यासुद्धा आहेत आणि त्या थोड्या खराब झालेल्या आहेत, तर मी त्या काढून टाकणार आहे. आणि यांच्यामध्ये शेंगदाणे, तुरीची डाळ, मुगाची डाळ, आपण अशा बऱ्याचशा वस्तू ठेवू शकतो आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. त्याच्यानंतर ह्या बॅग्स बघू शकता, तर ह्या वायरच्या बॅग्स आहेत. तर आपण याच्यामध्ये फ्रीजमध्ये भाजीपाला तुम्हाला म्हणजे फळं ठेवू शकता, काकडी, गाजर, टोमॅटो, मुळे, आपल्याला अशा वस्तूसुद्धा याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि याला चैनसुद्धा आहे, तर क्वालिटीसुद्धा अगदी चांगली आहे. तर मी अशा प्रकारे फळं आणि थोडाफार भाजीपालासुद्धा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जो मोठा मी तुम्हाला बॉक्स दाखवला होता ना, त्याच्यामध्ये बरण्या सगळं काही ठेवलेलं होतं. तर हा मोठा बॉक्स आहे. आता याच्यामध्ये मी बघणार आहे काय ठेवायचं आहे आणि ज्यावेळेस मी ठेवेल तुम्हाला दाखवेलच एखाद्या वेळेस मी याच्यामध्ये काय ठेवलेलं आहे.
तर अशी माझी छोटीशी ही खरेदी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.